ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आता म्हणजे सध्या पितृपक्ष पंधरवाडा चालू आहे. यावेळी या पंधरवड्यामध्ये जर तुम्हाला साप आणि कावळा हे स्वप्नात अथवा प्रत्यक्षात दिसल्यानंतर ते काय असतं याविषयी मी बोलणार आहे. पण त्यापूर्वी आज कुमारी अपूर्वा सचिन गाडीलकर यांचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्त शिवपूजा अभिषेक करण्यात आला आणि अपूर्वासाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा, आशीर्वाद. तिनं जीवनामध्ये खूप काही मिळवावं, सदैव आनंदी राहावं, तिच्या इच्छा पूर्ण व्हाव्यात अशी मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच प्रकाश बळीराम चव्हाण यांचा पण आज वाढदिवस आहे. त्यानिमित्त शिवपूजा अभिषेक करण्यात आला आणि त्यांच्यासाठी प्रार्थना आणि हार्दिक शुभेच्छा वाढदिवसानिमित्त. त्यांना पण चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं, त्यांनी सुखी समाधानी राहावं, त्यांचं कौटुंबिक जीवन सुकर व्हावं अशी मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करून वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. तर मंडळी, आपण ऐकत आहोत की या पितृपक्ष पंधरवड्यामध्ये जर साप आणि कावळे स्वप्नात अथवा प्रत्यक्षात दिसत असतील, आपल्या घराभोवती फिरत असतील अथवा घरामध्ये अगर घराच्या खिडकीवर कुठेही जवळपास येत असतील तर हे शुभ मानायचे का? जे तुमचे पूर्वज आहेत, जे पूर्वज आहेत ते तुमच्या भेटीला येत आहेत. त्याचं कारण काय माहीत आहे? मी दोन दिवसाखाली तुम्हाला सांगितलं होतं की यम देवता ह्या अतृप्त आत्म्याला त्यांच्या कुटुंबाकडे, त्यांच्या नातलगाकडे पाठवत असते वर्षातून एकदा. मग आपण त्या त्या तिथीप्रमाणे त्यांचं श्राद्ध करावं, कुणाला तुमच्या संबंधित व्यक्तीला जीव घालावं, शिवभक्ती करणाऱ्या व्यक्तींना जेवण द्यावं, भोजन द्यावं, दानधर्म करावा. कारण त्यांना जे आपले पूर्वज आहेत त्यांना तृप्ती भेटते आणि त्यांचा आशीर्वाद भेटतो आपल्याला. आणि त्या आशीर्वादामुळे आपले आलेली कामं हे मार्गी लागतात. आपलं सुरळीत चालतं सर्व, घरामध्ये आनंद राहतो आणि आपल्याला सर्व कामामध्ये यश येतं. कारण त्यांचा आशीर्वाद घेणं खूप गरजेचं असतं. म्हणून हे कावळेच्या म्हणजे कावळ्याच्या रूपाने, सापाच्या रूपाने आपल्या घरामध्ये अथवा आजूबाजूला स्वप्नातही दिसतात. ते शुभ मानले जातं. तुम्हाला जर दिसले असतील तर तुम्ही भाग्यवान असं समजायचं, म्हणजे तुमचे पित्र तुमच्याकडे आलेले आहेत, अगर येत आहेत असा अर्थ होतो.
ॐ नमो ओंकारेश्वर देवता.
म्हणून तुम्ही आनंदानं ही पितृपक्ष पंधरवड्यामध्ये तुम्ही हे विधी नैवेद्य वगैरे ठेवावा एवढी तुम्हाला कळकळीची विनंती आहे.
ॐ नमो ओंकारेश्वर देवता.
कारण मी विनंती करतो कारण मला पण त्यांचा आशीर्वाद भेटतो.
ॐ नमो ओंकारेश्वर देवता.
कसा आशीर्वाद भेटतो ते सुद्धा म्हणतात की तुमच्यामुळं, तुम्ही सांगितल्यामुळं आमचे जे पूर्वज अगर ते यांची माहिती भेटते आम्हाला, आम्हाला करायला उत्साह होतो, तुमचा आणि पितरांचाही आशीर्वाद भेटतो मला. तर असो, आपला जास्त वेळ घेत नाही कारण आज खूप माझ्या मागे कामं येतं. तर हा जो आपला शंका समाधान कार्यक्रम आहे तो इथेच थांबवतो आणि परत भेटतो उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.